नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, लातूर जिल्ह्यातील अवरकोंडा येथील अंगणवाडीमध्ये साप निघालेला आहे आणि लहान मुले खेळत असलेल्या ठिकाणी हा साप निघालेला आहे. त्यामुळे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. अक्षरशः त्या ठिकाणी सेविका नव्हत्या, एकटी मदतनीसच पूर्ण अंगणवाडी हँडल करत आहे. त्यामुळे स्थानिक पालकांनी त्या प्रशासनावर तसेच शाळा व्यवस्थापनावर मोर्चा काढण्यास सुरुवात केलेली आहे. पालकांमध्ये आणि बालकांमध्ये साप निघाल्यामुळे खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मदतनीस या पाणी आणण्यास गेल्यानंतर, त्या शाळेत पाण्याची सोय नाही आहे, त्यामुळे मदतनीस पाणी आणायला गेल्यानंतर त्या ठिकाणी साप निघाला आणि वेळीच साप पाहिल्याने त्या ठिकाणी राहणाऱ्या तरुणांनी, आसपासच्या तरुणांनी त्या सापाला ठार मारलेले आहे आणि कोणतीही याच्यामध्ये दुर्घटना झालेली नाही, होणारी दुर्घटना ही टळली आहे. परंतु या घटनेनंतर पालकांनी मात्र अंगणवाडीवर व शाळा प्रशासनावर विद्यार्थ्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे म्हणून मोर्चा काढलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पावसाचे दिवस सुरू व्हायला लागले, त्याच्या अगोदर सुद्धा महिनाभर पाऊसच होता, परंतु दमट वातावरणामुळे या प्रकारचे साप, या प्रकारचे प्राणी निघणे साहजिकच आहे. परंतु शाळा प्रशासनाने सुद्धा याच्याकडे वेळीच लक्ष द्यायला पाहिजे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या अंगणवाडीतील कोणती जागा खुली आहे नाही हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की लहान बालके 6 वर्षाच्या आतील 3 ते 6 वर्षाची मुलांना पूर्व शालेय शिक्षण हे पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडीमध्ये दिले जात आहे. ती मुले अत्यंत नासमज असतात, त्यांना कोणत्याही प्राण्याबद्दल काही माहिती नसते. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना हा व्हिडिओ बनवण्यासाठी माझा एकच महत्त्वाचा उद्देश आहे की आपल्या अंगणवाडीमध्ये पावसा पाण्याचे दिवस सुरू झालेत, अशा पद्धतीने कोणतीही घटना घडू नये यासाठी आपणच याची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि आपली शाळा, आपल्या अंगणवाडीचं व्यवस्थित आपण व्यवस्थापन करून ठेवलं पाहिजे. आपल्या आसपास कोणत्याही प्रकारचा कचरा वगैरे होऊ देऊ नका, आपली अंगणवाडी नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे. अशा प्रकारच्या घटना ह्या घडणार आहेत, कारण की पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे सापासारखे पाणी त्यांच्या जागेवरून बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की अशा प्रकारची घटना जर टाळायची असेल तर आपल्याला आपली अंगणवाडी स्वच्छ आणि आपल्या अंगणवाडीतील परिसर स्वच्छ ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि त्यातील पालकांनी खूप मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे. ती प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेऊया.
करते नाही, आमच्या लेकराच्या अंगावर साप पडलेला आहे. कोण आहे जिम्मेदार? आमचे लेकरू गेलेले सरपंच येईना, ग्रामसेवक येईना, बाया मदतनीस पाण्याला चालले आता. आणि लेकरं मरून गेलं तर कोण भरपाई करणार आमची?
नळ नाही म्हणून.
इथं नळ नाही, 5 वर्ष झालं, 3 अंगणवाड्या आहेत आम्हाला. मदतनीस का करते एकटी येऊन? आणि त्या बायाला भरपूर कामं लावलेले आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी राहणाऱ्या पालकांनी ही तक्रार केलेली आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.